श्री स्वामी समर्थ. तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव अर्थात हनुमंताचा वाढदिवस आहे. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि सिंदूर वाहिले जाते. तसेच पणजीची प्रसाद दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमानाचा जन्म साजरा केला जातो. भजन कीर्तन असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. तुम्ही देखील हनुमंताच्या दर्शनाला जाता तेव्हा पुढील तीन गोष्टी आठवणीने घेऊन जा. त्यांचे कारण जाणून घेऊया. तेल. दर शनिवारी हनुमानच्या मस्तकावर तेल घालतात. त्यासंबंधी अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्याच्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समोर उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असता गैरसमजुतीने भरताने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानाचे काय आणि कर्तृत्व कळताच भारताने भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि सिंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान संकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊन पोहोचला. यातून पुढे हनुमानाला तेल घालण्याची रूढी पडली आहे. रुई. हनुमानाला रुईच्या पानाची माळ घालण्यामागेही एक आख्यायिका सांगितली जाते. ती थोडक्यात अशी. हनुमानची माता अंजनी ही निस्सीम गणेशभक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या देवतांची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहरत्न नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानच्या गळ्यात मंदाराच्या रुईच्या पानाची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईच्या माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानाची माळ घालतात. तसेच तो अकरावा रुद्र असल्याने अकरा पानांची माळ आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली आहे. सिंदूर. हनुमानाला सिंदूर लावण्यामागेही दोन कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि सिंदूर माखून हनुमानची जखम बरी केली. याविषयी दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुंकुम सिंदूर लावताना हनुमानने एकदा पाहिले आणि माई, हा टिळा आपण कपाळावर का लावता? असे हनुमानने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढले असे सीतामाईने ते हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजे प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या स्वा स्वांगाला सिंदूर माखून घेऊ लागला. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना याची स्मृती म्हणून हनुमानाला सिंदूर लावण्याची प्रथा पडली. बजरंगबली की जय. स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.